Hello, आपण ऐकत आहात the unexplored world of accounting या विषयावर हरी रामसुब्रमण्यन बरोबरच्या मुलाखतीतला सहावा आणि शेवटचा भाग. I hope तुम्हाला हे संभाषण आत्तापर्यंत आवडलं असेल आणि तुम्ही शेवटच्या भागापर्यंत आलात हीच माझ्यासाठी एक पावती आहे. Thank you very much. या एपिसोडमध्ये स्वतःला कशा प्रकारे अपस्किल करू शकतो यावर हरी बोलला आहे. तर ऐकूयात काय आहेत त्याचे खास tips and recommendations, not only for accountants but also for all of you. Thank you. So आता लास्ट क्वेश्चन जो एक युज्युअल क्वेश्चन की like what are some nice book recommendations किंवा मूवी रेकमेंडेशन्स किंवा अशा टाईपचे जे तू सध्या बघितलं असेल, आणि गायडन्स असं काही द्यायचं असेल फॉर अकाउंटिंग स्टुडंट्स एस्पेशली काय असेल की स्पेसिफिकली those who म्हणजे जे CA पण नाही करत आहेत किंवा असे प्रोफेशनल कोर्सेस नाही करत आहेत त्यांच्यासाठी काय मेन गोष्ट सांगू शकतो की like these are the 10 things you should do to upgrade yourself in terms of काय वाचलं पाहिजे, काय बघितलं पाहिजे, कशाने नॉलेज वाढवू शकतो अशा टाईपचं, आणि एक जनरल मग रेकमेंडेशन देऊ शकतोस काही पण.
तर मला थोडे ते पुस्तक जे खूप आवडली होती जेव्हा मी वाचले होते, एक होतं फ्रीकॉनॉमिक्स, स्टीवन लेविट आणि स्टीफन डबनर आहेत, त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. मला एवढं आवडलं होतं ते, that was one of the reasons why I got motivated to do a PhD. कारण त्याच्यामधले जे होते they were so out of the box and the way they had analyzed ते खूप भन्नाट होतं. तर फ्रीकॉनॉमिक्स मी डेफिनेटली रेकमेंड करेन लोकांना वाचण्यासाठी.
It's I think super Freakonomics आलेलं सेकंड पार्ट
आणि सुपर फ्रीकॉनॉमिक्स पण सेकंड पार्ट पण त्यांनी आणलं होतं. फ्रीकॉनॉमिक्सचे पॉडकास्ट पण होतात. I listen to those podcast many times.
podcast आहे.
मी खूप पॉडकास्ट ऐकतो. अजून एक पॉडकास्ट जे मला खूप आवडतं which is related to economics is George Mason युनिव्हर्सिटीचं एक पॉडकास्ट आहे. That is really good.
Yeah.
Another book मी जे वाचलेलं आहे कॉझल इन्फरन्स वरती, स्कॉट कनिंगहॅमचं पुस्तक आहे Causal Inference. It is really good if someone is interested in doing PhD, काय करायचं हे अनालिसिस वगैरे. मग similarly Thinking Fast Thinking Slow म्हणून पुस्तक आहे, डॅनियल कॅनेमनने लिहिलेलं पुस्तक आहे, सायकोलॉजी आणि डिसिजन मेकिंग वरती आहे. खूप मस्त पुस्तक आहे. Daniel Kahneman is another Nobel laureate who won the Nobel Prize in economics and decision science. <clears throat> आणि मूवीज मला आता लगेच काही मूवीज लक्षात नाही येत जे मी म्हणजे सुटेबल फॉर this particular हे. तसं मी सध्या तरी बिग बँग थिअरी बघतोय, but that is not in line with the current topic on hand.
My favourite.
पण पुस्तकं मला ह्या दोन तीन पुस्तकं मला मी डेफिनेटली रेकमेंड करेन. अजून एक आहे Grow the Pie, which is specific to accounting and finance types. That is written by Alex Edmans. Alex Edmans is a professor at London Business School. It's a very good book, Grow the Pie म्हणून आहे. Where the basic idea of that book is doing well for the society will also help shareholders. So that was a big takeaway from that book.
Hmm.
Mug about the skill sets, पाच सहा गोष्टी ज्या कराव्या लागतील. I think if someone is interested in PhD, I would definitely recommend them working under a professor as research assistant for 1 or 2 years before they come into the PhD program.
Hmm.
कारण PhD चे expectations पण चेंज होत आहेत. So there are programs which are doing like a pre PhD program.
Okay.
कारण the expectations at PhD are increasing. म्हणजे तुम्हाला फर्स्ट डे पासूनच डेटा अनालिसिस यायला पाहिजे, प्रोग्रामिंग लँग्वेजेस यायला पाहिजे.
Okay.
So it is basically becoming more towards your ability to use computers in analysis.
Hmm.
तर I highly recommend करेन की students go for research assistantship. IIM बँगलोरमध्ये professors आहेत, IIM अहमदाबादमध्ये आहेत, ISB मध्ये रिसर्च असिस्टंट पोझिशन्स असतात. So if you have the skills, try to develop those skills. Do some courses on Python, कोर्सेरावरती किंवा EDX वरती. तर ऑनलाईन खूप प्लॅटफॉर्म्स आहेत ज्याच्यामधून तुम्ही या सगळ्या गोष्टी शिकू शकतात. Learn statistics, learn basic econometrics. One of the best books that I can suggest is Jeffrey Wooldridge. Jeffrey Wooldridge म्हणून आहेत, त्यांनी इंट्रोडक्शन टू इकॉनॉमेट्रिक्स म्हणून इंट्रोडक्टरी इकॉनॉमेट्रिक्स वरती पुस्तक लिहिलेलं आहे. That is widely used. If you search for Jeffrey Wooldridge, that particular book itself 70,000 वेळा तरी साईट केलेला आहे लोकांनी रिसर्चमध्ये. And I was lucky enough that Jeffrey Wooldridge हे माझ्या डिझर्टेशन कमिटीवरती होते आणि मी त्यांच्याबरोबर त्यांच्याकडून तीन कोर्सेस शिकलोय इकॉनॉमेट्रिक्स वरती, because he is a faculty at Michigan State University.
वाह! नाही.
So हे मी डेफिनेटली रेकमेंड करेन, investing in statistics, investing in learning the data analytic skills, like learning Python or learning some <clears throat> language. Python will be better.
Okay, thank you. मस्त कॉन्व्हर्सेशन झालं आहे आणि बरेच दिवस झाले वाट बघत होतो कॉन्व्हर्सेशनची. सो फायनली आपण आता हे केलेलं आहे. So I am really really happy. आणि आपण हे sort of interview cum conversation असं केलं आणि I hope ऑडियन्सना पण आवडलं असेल. So really really thank you हरिदादा. आणि परत नक्कीच अजून एका वेगळ्या कुठल्या तरी टॉपिकवरती किंवा ह्याचाच एक एक्सटेन्शन म्हणून आपण एक वेगळ्या टॉपिकवरती गप्पा मारू शकतो. आणि या, thank you
नक्की. Thank you. Thank you, Swapnil, for this opportunity. And I really enjoyed. आपण गप्पा मारल्यात, मला कळलं पण नाही की ऑलमोस्ट 2 तास आपण बोललोय. सो <clears throat> तुला एडिटिंग करावं लागेल, so that, <laughs> but it's good.
खूप खूप <laughs> thank you. तुम्ही हा एपिसोड स्पॉटीफाय, इकॉन गली वेबसाईट आणि लीडिंग पॉडकास्ट ॲप्सवर ऐकू शकता. मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार नवीन एपिसोड्स घेऊन येतो. तुमचा फीडबॅक आणि सजेशन्स शो नोट्समध्ये दिलेल्या माझ्या ब्लॉग, लिंक्डइन किंवा ट्विटर अकाउंट्सवरून मला नक्की कळवा.